राम प्रहरी. मी रहित अखंड ब्रह्म, मी रहित अखंड निर्दोष ब्रह्म. प्राध्यापक आदल्या दिवशीच्या ब्रह्म ब्रह्मज्ञानी संदर्भातील निरूपणातच गुंग असलेल्या अवस्थेत खरे तर ब्रह्मलीनतेतच आजही त्याच्या सान्निध्याच्या ओढीने तेथे आले. वास्तवात त्यांच्या नकळत भल्या सकाळी उठताच त्यांची पावले अगदी यदृच्छेने त्यांना एखाद्या अदृश्य शक्तीने खेचत आणल्याप्रमाणे, त्यांची पावले अगदी यदृच्छेने त्यांना एखाद्या अदृश्य शक्तीने खेचत आणल्याप्रमाणे तेथे माळावर आणीत. अहो, म्हणजे इथे म्हणायचा एवढाच मुद्दा आहे, आज नेहमीप्रमाणेच प्राध्यापकांना एखाद्या अदृश्य शक्तीने खेचत आणावं तसं ते यदृच्छेने आजही तिथे ते माळावर आले. आणि प्राध्यापक विचारतात, अहो तुम्ही नेहमी ब्रह्म ब्रह्म म्हणता, ते नेमके असते तरी काय? तो हंसध्वनी पान 335 श्लोक 474 आधार घेऊन सांगतो. तो वेदांत सिद्धांत निरुक्ती रेषा ब्रह्मैव जीवा सकलम जगच्च अखंड रूप स्थितिरेव मोक्षो ब्रह्माद्वितीये श्रुतया प्रमाणम. सर्व जीव तैसे जगत ब्रह्म ऐसा वेद सिद्धांत असे, ऐसा अखंड ब्रह्म स्वरूपी स्थित होणे मोक्ष ऐसे नावत्या असे, ब्रह्म एकमेव द्वितीय यासी श्रुती उपनिषदे प्रमाणते असे. म्हणजे सर्व जीव ब्रह्मच होय आणि असे हे जीव जगत किंवा जीवाने व्याप्त जगत ही ब्रह्मच असा वेदांचा सिद्धांत आहे. अशा या अखंड ब्रह्मात अविकारी समदर्शित्वाने जो नित्य निरंतर अक्रिय भावे राहतो, अविकारी समदर्शित्वाने म्हणजे समदृष्टीने आणि आपल्या अंतःकरणात कोणताही विकार छेद निर्माण न होता जो नित्य निरंतर आणि अक्रिय भावाने मी स्वतः संकल्पपूर्वक काही कर्म न करता राहतो असा शरीर मन आणि धी, शरीर म्हणजे माहित आहे, मन म्हणजे तेही माहिती आहे, धी म्हणजे बुद्धी, असा शरीर मन धी किंवा शमधी व त्यातून निर्मित दुभावी म्हणजे शरीराने शरीरासमोर एखादं शरीर, मानवी शरीर, त्याच्यासमोर दृश्य येतं, मनासमोर भाव येतो आणि बुद्धीसमोर विचार येतो. तर असा जो माणूस असतो तो शमधी व त्यातून निर्मित दुर्भावी यापासून पूर्णतः अलिप्त असतो. हा जो निर्विकारी माणूस असतो तो शरीर मनाने आणि धी म्हणजे बुद्धीने अविकारी असतो. त्यामुळे शरीरा संबंधित दृश्य, मनासंबंधित भाव आणि धी किंवा बुद्धी संबंधित विचार यापासूनही तो पूर्ण अलिप्त असतो. असा पूर्णतया जीवन मुक्तच असतो म्हणा ना, ब्रह्म एकमेव आणि अद्वितीय आहे याचे प्रमाण म्हणजे श्रुतिवचने होत. त्यांनी या अखंड अनंत अक्रिय एकमेवा द्वितीय ब्रह्माचे एकम सत ब्रह्म हे एकमेव सत्य असे वर्णन केले आहे. ब्रह्म त्याच्या बाजूने पाहता त्याच्यात ते अखंड आहे, त्याच्यात तुकडे नाहीत, ते अनंत आहे, त्याला मर्यादा नाही आणि ते अक्रिय आहे. ब्रह्म स्वतःहून काही काम करत नाही असा त्याचा अर्थ आहे. प्राध्यापक, मग या ब्रह्माचा आणि माणसाचा नेमका संबंध किंवा ब्रह्म व माणूस यात समान सूत्ररूप काही सिद्धांत आहे का? असल्यास त्याचे स्पष्टीकरण उदाहरणासहित आपण द्याल का? तो परत हंसध्वनी पान 186 283 वा श्लोक. तो ऐका. घटाकाशे महाकाशे इवात्मानं परात्मनी विलाप्य खंड भावेन तूष्णीं भव सदा मुने. घटाकाशे महाकाशे इवात्मानं परात्मनी विलाप्य खंड भावेन तूष्णीं भव सदा मुने. महाकाशी एक रूप घटाकाश नित्य ते असे, तैसा आत्मा अखंडत्वे नित्य ब्रह्मरूपही असे. जाणूनी हे मुने नित्य अक्रियत्वे मौन तू धरी, अहं ब्रह्मासी अनुभवी अखंड ब्रह्म धरी करी. तेव्हा महाकाश आहे म्हणजे अनंत मोकळं आकाश आहे आणि एक घट आहे म्हणजे भांड आहे, त्याच्यात आकाश आहे. परंतु घटातील मोकळेपण आणि घटबाह्य महाआकाशातील मोकळेपण बघायला गेलं तर मोकळेपण म्हणून घटाकाश आणि महाकाश यातील आकाश एकच आहे. घट फुटला तर घटातील आकाश हेच स्वतः महदाकाश बनते, हे लक्षात घे. आणि हे मुनी हे जाणून घटाकाश आणि महाकाश एकच आहे म्हणजे मी आणि जग एकच आहे समजून अक्रियत्वे मौन तू धरी. स्वतः संकल्पपूर्वक काही कर्म करू नकोस. स्वतः संकल्पपूर्वक, स्वतः ठरवून संकल्पपूर्वक कर्म न करता अक्रियत्वे जर हे मुनी तू मौन राहिलास तर अहं ब्रह्मास्मीचा अखंड अनुभव तुला येईल आणि हे ब्रह्म तू तुझ्या हातात धरशील. जसं करतल आमलकवत, म्हणजे जर तू अक्रियत्वे म्हणजे संकल्पपूर्वक ठरवून काही काम केलं नाहीस आणि अक्रियत्वाने तू मौनात राहिलास तर हे ब्रह्म स्वतः असल्याचा अनुभव तुला तसा येईल, जणू काही तळ हातावर आवळा धरावा तसा ब्रह्म हे तुझ्या तळ हातावरती धरलेल्या आवळ्यासारखं तुला निश्चित जाणवेल. आता तो अर्थ विस्ताराने का, घटातील आकाश म्हणजे मोकळी जागा किंवा रिक्तता, घटातील आकाश म्हणजे मोकळी जागा किंवा रिक्तता, म्हणून घटाकाश जसे घटातही म्हणजे घटात मर्यादित म्हणून असते, तसेच ते एकाच वेळी घटात घटाकाश म्हणून आणि घटबाह्य मुक्त आकाशात किंवा अंतरिक्षाच्या पोकळीत महाकाश म्हणूनही असते. घट फुटल्यावर त्यातील आकाश नष्ट होत नाही, तर ते बाहेरील अनंत आकाशाशी एकरूप तद्रूप होते. घट म्हणजे काय? तर मर्यादा, भिंती, बंधनेच ना. म्हणजे घट म्हणजे मर्यादा, भिंती, बंधने किंवा कृष्णमूर्तींच्या भाषेत कंडिशनिंग. मर्यादा, भिंती, बंधने अनुक्रमे संपल्या, तुटल्या फुटल्या, नष्ट झाल्या किंवा नष्ट झाली की मर्यादित घटाकाश आपल्या मूळ रूपात म्हणजे अनंत आकाशात महाकाशाला प्राप्त होते. तसेच माणसाचेही आहे. मानव किंवा मानवदेह हा माया जनित आहे, म्हणजे मायेतून निर्माण झालेला आहे. माया नष्ट झाली की सत्य उजागर होते. अगदी तसेच ज्ञानी माणूस किंवा ज्ञानी माणसाचे स्वज्ञान प्रकाशात आपल्या स्थूल सूक्ष्म कारण देहाच्या मर्यादा ओळखून त्यांचे अतिक्रमण उन्मनी भावात घडते किंवा करतो. म्हणून उन्मनी भावात जर माणूस असेल तर तो स्थूल सूक्ष्म कारण देहाच्याही पलीकडे जातो आणि स्वभानु प्रकाशात म्हणजे भानु म्हणजे सूर्य, म्हणजे स्वसूर्य प्रकाशात म्हणजे अंतरीच्या आत्मप्रकाशाद्वारे ज्याला आत्मप्रभा किंवा स्वज्ञान किंवा प्रज्ञा म्हणतात, असा हा माणूस देह असतानाही देहबाह्य येतो. घरटे सोडून पक्षाने बाहेर पडावे आणि त्याला जाणवावे की आता माझे लहान घर किंवा घरटे नसून हे व्यापक घर म्हणजे आकाश म्हणजे अनंत आकाशच माझे घर आहे. अनंत आकाश त्याचा मालक ब्रह्माचा मालक, अनंत आकाश त्याचा मालक. खरं तर आकाशाचा मालक नव्हे, ब्रह्माचाच मालक अखिल वस्तू विषय जात केवळ मी आणि मीच आहे. म्हणजे हे अनंत आकाश त्या आकाशाचा मालक नव्हे, खरे तर अखिल वस्तू विषय जात तो संपूर्ण वस्तू आणि विषय जे आहेत त्या एकत्र केल्या तरी केवळ आणि केवळ मीच या ब्रह्माचा मालक आहे आणि ब्रह्मच माझं घर आहे. हा पक्षी म्हणजे ज्ञानी माणूस समजावा, जो मायावी स्थूल सूक्ष्म कारण देहरूपी बंधने मर्यादा भिंती स्वप्रतिभेने आत्मज्ञानाने ओलांडतो आणि सर्व व्याप्त ब्रह्माची प्रत्यक्षानुभूती किंवा अपरोक्ष अनुभूती घेतो. हे किंवा हीच ती.
हे किंवा हीच ती मी ते अखंड ब्रह्म नव्हे मायाजनित प्रकृती आवरणाची याची देही याची डोळा, मात्र प्रत्यक्ष विना इंद्रिय आलेली स्वप्रकाशानुभूती, स्वप्रकाशानुभूती, स्वप्रकाशातील आलेली अनुभूती किंवा स्वसंवेद्य म्हणजे स्वतःच स्वतःला एकत्वाने जाणण्याची त्याची चालू जन्मात खात्री झाल्याने म्हणजे कन्व्हिक्शन झाल्याने पुन्हा नव्याने मायेत न फसण्याची किंवा पुनर्जन्म व अर्थात जन्म मृत्यू चक्र भेदण्याची निश्चिती. आता अशा ज्ञानी माणसाची भावावस्था सोप्या शब्दात अशी होते. हा जो ज्ञानी माणूस असतो तो आपल्याशीच पुटपुटतो, मी हे मी ते, मी येथे मी तेथे, सर्व मी सर्वत्र मी, नव्हे मजविण अन्य काही नाही, सत असत सुष्ट दुष्ट मायावी भेद, त्याचा मी छेद, माया भेदणारा छिंदिणारा, मायासूर नष्ट करणारा मी तोच देव, राम कृष्ण महादेव, सगुण मी निर्गुण मी, साकार मी निराकार मी, आकार गुणातीतही मी आणि मीच. खरे तर मी असेही काही नाही, तरी जे आहे आहे ते असी पद, सर्वाधार ब्रह्म ब्रह्म ब्रह्म, मी रहित जे ते सारे, मी रहित जे ते सारे, तद ब्रह्म निष्कलमहम, ते अखंडित निर्दोष ब्रह्म, अशी त्याला स्वतःबद्दलची अनुभूती येते. प्राध्यापक केवळ विस्मयचकित होऊन आणि अत्यंत अचंबित भावाने खरे तर विदेही मुक्ती अनुभवत एखाद्या हलक्या फुलक्या फुलपाखराच्या तरल विरल भावाने मायानाश होऊन आपल्या अविनाशी ज्ञानदान यज्ञाकडे स्वतः ज्ञानदान यज्ञाकडे आकाश वा ब्रह्म भावे म्हणजे स्वतःच मुक्त आकाश आहोत किंवा ब्रह्म आहोत या भावाने परतले. स्वस्फूर्तीने अकळत ते आपल्याशीच गुणगुणत होते. अजन्मा अमरणा नित्य निरंजन, अजन्मा अमरणा नित्य निरंजन, ब्रह्म मिठी आले अजी मी अजिम्या ब्रह्म पाहिले अजिम्या ब्रह्म भेटले. अस्तु, धन्यवाद.